नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी ना हे कारल्याची हे फ्राय करणार आहे, कारल्याची भजी. हे त्याच्यासाठी लिंबू रस, हे मी ते घेते. डाळीच्या पिठामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर, धना पावडर एक चमचा हळद, चिमूटभर हिंग, तो टाकू गरम, हे गरम मसाला, ओवा, मी ओवा घालते असं सोडून, आणि हे पाव चमचा मीठ. आता हे सगळं घातलं मी सगळं. आता मीठ पण घातलं. आता हे लिंबाचा रस घातला, लिंबाचा रस. तर आता मी ना याच्यामध्ये 1 चमचा तेल घातले, छोटा चमचा म्हणून 2 घातले, गरम गरम तेल. आता हे असं पीठ मी सरसरीत करून घेतले असं. आता हे याच्यामध्ये मी कारलं घालणार आहे. आपण बटाट्याची भजी बनवतो ना, त्याचप्रमाणे तसं कारल्याची भजी ही करणार आहे. तेल मी तापायला ठेवलं होतं आधी, ते तापलं. आता मी सोडते. जेवढे मावतील ना तेवढेच घालायचे याच्यामध्ये. कढई आपली ते अरे ते फोडलं पाहिजे, कशा होतं उडतात त्या. भजी झाली माझी करून, कारल्याची भजी. हे बघ किती छान दिसतात ते कारले, खूप सुंदर आहे बघ कारले किती असे खायला पण छान लागतात, एकदम अप्रतिम लागतात, चटपटीत. असं मी गोड नाही टाकलं, तांब असं करून केले. तुम्हाला टाकायचं असेल तर गोड पण टाकू शकता, पण आमच्या मुलांना नाही आवडत गोड म्हणून नाही घातलं मी. तो गोड घालू शकतात, साखर टाका, थोडंसं गूळ टाकलं तरी होऊन जातं. आपण भाजीला घालतो ना, पण हे भाजी नाही, हे चटपटे पाहिजे म्हणून मी नाही टाकलं. असं खूप छान लागतात असे कारल्याचे भजी करून बघा. मला कमेंटमध्ये सांगा, माझा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ पूर्णपणे बघा. व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.